अरे मत मतं दिल्यावर मा- ते दार असतं, ते दारातनं निघून जातात मतदार, नाही तो कोण विचारतच नाही. <laughs> संपला विषय, हे तुला स्पष्ट सांगतो.
सगळे करप्टेड लोक आहेत ना, बीजेपीमध्ये जाऊन बसलेले आहेत. म्हणजे आता काय झालेलं आहे, जो चोर आहे त्यालाच आपण खरेदी करून ठेवलेला आहे, तर आवाज कोण उचलणार? तर आवाज एकच माणूस आता इथे सध्या राहिला आहे, ठाकरे ब्रँड.
सुप्रीम कोर्ट म्हणा, Election Commission म्हणा, सी बी I, E D, हे सगळं दोन चार व्यक्तींच्या बाहुलं आहे.
म्हणजे तू कुठे कितीही काहीही केलंस ना, ती गेंड्याची कातडीवाली लोक आहेत, त्यांना काही फरक पडणार नाही. ते ऑलरेडी सेट आहे सगळं, we are puppet, ते फॅक्ट लक्षात ठेव.
आणि इतके दिवस निवडणुका घेत नाही म्हणून ओरडत होते, आता निवडणुका घेतायत तरी.
ज्यावेळी तुम्ही हरता त्यावेळी तुम्ही बोलता, जिंकल्यावर तुम्ही बोलत नाही.
मत चोरी केली, वोट चोरी केली.
मतदार म्हणून आज आम्हाला एवढा कंटाळा आलेला आहे की खरं कोण बोलतं हेच समजत नाहीये.
नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. नगर परिषदा आणि नगर पंचायतींचा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. पण हे सगळं असताना निवडणूक आयोगाने असं सुद्धा सांगितलेलं आहे की एकतीस जानेवारी आधी जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असणार आहेत त्या सगळ्या घेतल्या जातील. याच्यामध्ये अर्थात महापालिका येतात, झेडपी येतात, या सगळ्या निवडणुका सुद्धा येतात. पण एकीकडे निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला असताना दुसरीकडे विरोधक याच निवडणुकीवरून आक्षेप घेत आहेत, मतदार यादीमधले घोळ समोर करतायत, काढतायत. हे सगळं असताना मतदारांना या निवडणुका ज्या आहे त्या घेणं चालणार आहे का? मतदार या निवडणुकांसाठी तयार आहेत का? कारण त्यांच्या मताला किंमत आहे का? हा प्रश्न उपस्थित होतोय विरोधकांकडून. त्याच्यामुळे एकूणच मुंबईतल्या मतदा मतदारांना या सगळ्यांवर काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आजी, मला सांगा, तुम्ही अर्थात मुंबई महापालिकेसाठी मतदान करणार आहात आणि एकतीस जानेवारी आधी त्याही निवडणुका होणार आहेत असं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर विरोधक याच निवडणुकीवर आक्षेप घेतात, घोळ आहे असं सांगतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी मतदाराचं मत वाया जाते, कारण बोगस मतदार असतील, डुप्लिकेट मतदार असतील, ते सुद्धा आता उभे राहिलेले आहेत या सगळ्या निवडणुकांमध्ये असं त्यांचं म्हणणं आहे.
आजकाल काय झालंय, विरोधकांचं काम एकच आहे की प्रत्येक गोष्टीला विरोधच करायचा. जे काय सरकार चांगलं करतंय त्याला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. विरोधक म्हणजे विरोधच करणं असं त्याचं नाही आहे. आणि इतके दिवस हेच लोक निवडणुका नाही घेत नाही घेत म्हणून सरकारवरला दोष देत होते, पण आता जर ते निवडणुका घेतायत तर त्या ह्या विरोधकांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि जे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे आता विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि ज्या ज्या ठिकाणी ते जिंकून आले विरोधक, मग तिथे त्यांना का नाही प्रॉब्लेम झाला की इथे बोगस मतदार आहेत किंवा ते काय ई व्ही एम मशीन आहे ते खराब आहे. जे हे लोक आता सांगतायत तर जिथे जिथे ते निवडून आले तिथे तिथे ते का नाही विरोध कर हे कर म्हणजे ॲक्सेप्ट करत की इथे ई व्ही एम मशीन चांगलं होतं किंवा इथे मतदार बोगस याद्या नाहीत, पण बाकीच्या ठिकाणीच त्यांचं असं का चाललंय? आणि त्यांच्यात आपापसात काय म्हणतात ते कोऑर्डिनेशन असं काही नाही आहे. आता इथे त्यांच्या निवडणुका होतात, भाषणं देतात, तर तुम्ही काय चांगलं करणार हे सांगण्यापेक्षा ते सरकारलाच शिव्या शिव्या देतात. आणि ह्याच्यात थोडं जातीय राजकारण पण आहे असं मला वाटतं की मुख्यमंत्र्यांना कशाही प्रकारे टार्गेट करायचं असं आजकाल चालू आहे. तर पूर्वी आमच्या काळी असं नव्हतं, म्हणजे विरोधक आणि सरकार हे आपापसाने जे लोकांसाठी जे काही चांगलं आहे ते करायचे. आता असं नाही आहे, आता फक्त सरकारने काही केलं की त्याला विरोध करायचा, हे एवढंच त्यांचं उद्दिष्ट आहे. तर माझ्या मते निवडणुका घ्या तुम्ही, जर निवडणूक आयोग ठाम आहे आणि ते सगळी तयारी करायला तयार आहेत तर तुम्ही त्यांना घेऊन देत ना निवडणुका.
पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ते पुरावे दाखवले की शौचालयात इतके सगळे मतदार, किंवा जर आपण बघितलं तर एकाच पत्त्यावर एवढे सगळे मतदार, ते गेल्यावर तो पत्ताच सापडत नाही. हे सगळे पुरावे त्यांनी काल या प्रश्न हे प्रश्न सुद्धा निवडणूक आयुक्तांना विचारले, पण त्यांची उत्तरं जी आहेत ती समाधानकारक त्यांना मिळाली नाही. म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की आयुक्तांनाच उत्तर देता येत नाहीये, त्याचा अर्थ घोळ आहेच या सगळ्या निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेत.
पण आयुक्तांना उत्तर देता येत नाही हे ठरवायचं कोणी? हे तेच ठरवतायत, तेच प्रश्न विचारतायत, तेच ठरवतायत की आयुक्तांनी चुकीची उत्तरं दिली. ज्या अर्थी त्यांना एवढं आयुक्त केलंय म्हणजे त्यांच्यात काहीतरी कपॅसिटी आहे ना. मग तुम्ही असं विरोधाला विरोध करणं हे बरोबर नाहीये. आणि इतके दिवस निवडणुका घेत नाही म्हणून ओरडत होते, आता निवडणुका घेतायत तरी आता पंचवीस वर्ष एका पार्टीचं राज्य आहे महापालिकेवर, तर आता त्यांना काय एवढी भीती वाटते? त्यांचे जर एवढे मतदार आहेत, मेळावे होतात, तर ते ते का घाबरतायत निवडणुका घ्यायला? होऊन जाऊन दे एकदा काय.
तशीच चोरी होते, एक लक्षात ठेव. आपली सिस्टीमच करप्ट आहे, त्यामुळे विश्वास हा पानिपतच्या लढाईत गेला. विष आणि वासची परीक्षा घेऊ नकोस. तुला मत द्यायचं तर दे, नाहीतर कारण एज्युकेटेड लोक मतं देतच नाहीत, ते बाहेर फिरायला जातात. फिफ्टी पर्सेंटच्या आधीच मत कमीच असतं, फिफ्टी फाय फिफ्टी, म्हणजे फॅक्ट आहे, त्यांना पडीच नाही आहे. कारण पैसेवाले पैशाने काम करतात, खालच्यांना पडली नाही, मधल्या मधले ना घरकाना घाट, मिडल क्लास तो सफर होतो. त्यामुळे तू कुठे कितीही काहीही केलंस ना, ती गेंड्याची कातडीवाली लोक आहेत, त्यांना काही फरक पडणार नाही. ते ऑलरेडी सेट आहे सगळं, वी आर पपेट, हे फॅक्ट लक्षात ठेव. आता हे तू दाखवणार नाही हे पण वेगळा विषय आहे.
नाही नाही नाही, सगळं
नाही, नाही, हे फॅक्ट आहे. हे बघ, लोकांना सगळं माहिती आहे, ट्रान्सपरंट नाव. कारण ही सगळे लोक स्वतःची घरं सिंगापूर, बाकी शनी शिंगणापूर. ऑल पॉलिटिशियन्स आर एका माळेचे मणी आहेत, फॅक्ट आहेत.
अशा वेळेला मतदारांनी काय करावं?
काय नाही, मत देऊन सोडून द्यायचं. त्यांना माहिती आहे ना होणार आहे ते होणार आहे. शेवटी आपला राईट आहे ना, त्यांना जो त्यावेळेला जो बरा वाटतो त्याला द्यायचं. नाही काय ते वरचं काय, शेवटी वरचा डमरू वाजवतोच नंतर, वाजवायचा आहे, तू बसलाय, तुझी कर्म आहेत सगळी, बाई काय नाही. तर शेवटी बीजेपीच येणार, तुझं चॉईसच नाही आता, असं मला वाटतं.
विरोधक आता एकवटलेत, मतदार यादी विरोधात त्यांचं म्हणणं आहे.
ते काय एकवटले आहेत? सिंपल गोष्ट आहे. तर एका रात्रीत सेटिंग होतं ना, ते सेटिंग कसं होतं सगळ्यांना माहिती आहे. आता एवढे सगळे पक्ष फुटले, ते कसे फुटले आम्हीच दाखवलं ना. मग त्यामुळे एक लक्षात ठेव, तू जगाच्या पाठीवर कुठेही जा, ज्या जो काम करतो ना त्याला कोण विचारत नाही, बरोबर आहे. तो वरचाच डमरू वाजवतो, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी आलिया भोगासी, हे लक्षात ठेव, जे आहे ते आहे, आलिया भोगासी. म्हणून त्यामुळे मेन आता ते थांबवत नाही म्हणून अरे मत मतं दिल्यावर मा- ते दार असतं, ते दारातनं निघून जातात मतदार, नाही तर कोण विचारतच नाही.
मतदार तयार आहेत का निवडणुकांसाठी?
<laughs> संपला विषय, हे तुला स्पष्ट सांगतो.
हा. आणखीन आपण जर बघितलं तर अजून आपल्याकडे सगळे इथे मतदार जमलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, जे आरोप होत आहेत मतदार यादीवरून एकूणच, आता अ, असं विरोधकांचं म्हणणं आहे की मतदार तयार नाहीयेत, या सगळ्या सदोष याद्यांसह निवडणूक कशी घ्यावी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
सदोष यादी असेल तर निवडणूक कशी घ्यावी? माझं नाव सचिन कुष्टे आहे.
हम्म, हम्म.
आता असे सचिन कुष्टे चार वेगवेगळे त्या सचिन कुष्टे त्या अ, मतदार यादीत असतील आणि त्यांच्या नावाने दुसरेच कोण वोट वोट करून जात असेल तर मला तरी कसं कळणार? म्हणजे पारदर्शकता नाही आहे, मतदार यादी बरोबर नाही आहे, मत निवडणूक अ, अ, चा- योग्य पद्धतीने घेतली जात नाही आहे, वरच्या लेवलवर करप्शन आहे निवडणूक आयोगामध्येच. तर अ, निवडणूक आयोगच करप्ट असेल. आता एखादा अंपायर आहे, तुम मॅच चालू आहे आणि अंपायर एकाच साईडने निर्णय देतोय हे माहिती आहे, तर त्या मॅचला काही अर्थच उरत नाही आहे.
निवडणुका तुम्हाला असं वाटतं, म्हणजे म्हणतात की थोडासा लेट झाला तरी चालेल, पण आधी मतदार याद्या दुरुस्त करा.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
पण आता घोषणा तर झालेली आहे आणि असं बोलतात की आता होणार आहेत एकतीस जानेवारी आधी, सुप्रीम कोर्टानेच आदेश दिलेत, त्याच्यामुळे आम्ही काही करू नाही शकत.
सुप्रीम कोर्ट वगैरे सगळं ते अम, स- सगळे अ, त्यांच्या म्हणजे अ, बाहुलं आहेत. ओके, दोन चार दोन चार व्यक्तींच्या हातातलं बाहुलं आहे. सुप्रीम कोर्ट म्हणा, Election Commission म्हणा, C B I, E D, हे सगळं दोन चार व्यक्तींच्या बाहुलं आहे. हा खेळ सगळा वरच्या लेवलवर चालू आहे आणि अ, त्याला अ, म्हणजे आपल्याला आपल्या जर आपल्या शरीरात कसा रक्त पुरवठा तसा पैसे पुरवठा दोन व्यक्ती करताय, त्यामुळे हे सगळं चालू आहे.
तुम्ही हे सगळं ऐकताय, ब- बराच वेळ झाले. तुम्हाला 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 काय वाटतं एक मतदार म्हणून? आता तुम्ही सगळं ऐकलं, अ, यांनी जे म्हटलं, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, पण सुप्रीम कोर्टच आता त्यांचं एक म्हणणं आहे, त्यांनी जो आरोप केला आहे, काय वाटतं खरंच अ, मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असं वाटतं का?
करेक्ट, करेक्ट.
ना आरोप विरोधकांकडून केला जातोय?
नाही, विषय विषय मतदार यादीमध्ये घोळ, हा घोळ आहे की दुबार मतदार लिहिले गेलेत हे आपल्याला कळत नाही, पण ॲक्च्युअलमध्ये घोळ आहे सगळ्यांना समजतंय.
हा. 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 हम्म.
निवडणूक आयोगाला सुद्धा कळतंय की एवढी लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात तर त्याचं काहीतरी कारण असेल ना.
हम्म. हा. हम्म. हो.
लोक उगाचच उतरणार ना, आपला वेळ वाया घालून बाबा चला रस्त्यावर जाऊया म्हणून, बरोबर ना.
हम्म. हम्म. हम्म.
आज मागच्या वेळेला आता काही सत्याचा मोर्चा झाला, राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी काढला, तो मोर्चा कशासाठी काढला होता?
हो, हो. हो, हो. हो.
तर त्याच्यामध्ये जी लोक उपस्थित होते ते काय प्रत्येक पक्षाचीच असतील असं पण नाही आहे ना, वैयक्तिक लोक पण होती ना तिकडे.
हम्म.
का जातात ते की बाबा माझ्या मताची किंमत योग्य माणसाला जेव्हा जाते तो योग्य माणूस निवडून यायला पाहिजे, बरोबर आहे.
हो, हो. हम्म. हम्म. हो.
अशी गोष्ट आपल्याकडे होतच नाही आता.
हम्म.
आणि निवडणूक आयोग सुद्धा मागच्या निकालामध्ये तुम्ही पाहिलं असेल की एक्सेस मतदान झालं होतं, त्याचं त्यांनी उत्तरच नाही दिलं कोणाला, बरोबर ना.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला त्यांनी पुन्हा रिचेकिंग मागितली तरी त्यांचं उत्तर नसतं, काही नाही. आता आम्ही व्हिडिओ बंद केले, कॅमेरे बघू शकत नाही, तुम्ही लाईव्ह मागू शकत नाही. किती किती अडचणी. पंजाबमध्ये तो महापौर निवडून आला, तर तेव्हा तुम्ही पाहिलं ना, समोरासमोर त्यांनी थप्पे मारून हे सगळं करून.
हम्म.
आता वन साईड का झालेलं आहे?
हम्म.
कारण त्यांना माहिती आहे शासन आमच्याकडे आहे, कळलं का.
हम्म. हम्म.
जेवढे महाराष्ट्राचे जेवढे मोठे मोठे करप्टेड आहे, ज्या लोकांच्या वरती बी जे पीने आरोप केले सत्तर हजार कोटी, दोनशे कोटी, हजार कोटी जे काही आरोप केले ते तेवढे सगळे करप्टेड लोक आहेत ना बी जे पीमध्ये जाऊन बसलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आता काय झालेलं आहे, जो चोर आहे त्यालाच आपण खरेदी करून ठेवलेला आहे, तर आवाज कोण उचलणार?
हो.
तर आवाज एकच माणूस आता इथे सध्या राहिला आहे, ठाकरे ब्रँड.
एकतीस जानेवारी आधी निवडणुका निवडणुकांची घोषणा झालेली आहे. महापालिका निवडणुका सुद्धा होणार आहेत. मतदार म्हणून या निवडणुकांसाठी तुम्ही तयार आहात का? कारण आता विरोधक आरोप करतायत की या मतदार यादीमध्ये घोळ आहे किंवा निवडणुका तेवढ्या पारदर्शक राहिल्या नाहीयेत.
मला तर हेच समजत नाही आहे की जे कोण हे लोक बोलत आहेत की पारदर्शक राहिल्या नाही वगैरे, पण मला एक प्रश्न आहे की जर लोकसभेला जर विरोधकांच्या जागा जास्त आल्या तर त्यावेळेस ते काय बोलत नाहीत, त्यावेळेस ते सर्व एकदम आनंदी आनंदगडे, पण असं कसं काय होऊ शकतं? आणि ज्यावेळेस म्हणजे आत्ता जर म्हणजे आत्ता जे सत्तेवर असलेलं शासन आहे त्याचे जर जास्त सीट आल्या तर तुम्हाला रडायचं काय गरज आहे? हे चुकीचं आहे एकदम.
अ, त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला इतक्या जागा आमच्या निवडून आल्या, मग विधानसभेला का नाही आल्या? इथेच ते म्हणतात की मतांमध्ये घोळ आहे, कारण लोकसभेला जर महाविकास आघाडीला इतकं घवघवीत यश मिळालेलं आहे, मग विधानसभेला डायरेक्ट असं उलटं कसं काय झालं? तेव्हा नवीन मतदार ऍड झाले, बोगस मतदार ऍड झाले आणि इथेच निवडणुकांमध्ये कुठेतरी कुठेतरी घोळ झाला असा आरोप ते करतात.
बघा, तुम्ही जर नीट बघितलं असेल ना, लोकसभेला एक समुदाय, ह्या एका समुदायाने असं वोटिंग केलं की त्यांचं एकही मत इकडे तिकडे गेलं नाही आणि त्यावेळेस त्यामुळे ते निवडून आलं. बघा कसं आहे, एक मत एक लोकसभेचा मतदारसंघ आहे ना, त्याच्यामध्ये आहे ना एवढा मोठा समाजाचं जर मतदान एकत्र झालं ना तर त्यावेळेस ते तो खासदार निवडून येऊ शकतो. विधानसभेला तसं होत नाही. विधानसभेला कमी लोकसंख्या असते, अडीच लाखापर्यंत असते आणि त्याला आठ लाख बारा लाख असे असते. पण त्याच्यातच तुमचे जर दोन लाख एक एका समुदायाचं जर मतदान असेल तो निवडून येणारच. त्यांना कळत नाही. मला एक सांगा की आत्तापर्यंत मुंबई महाराष्ट्राने जे बघितलेलं आहे, कोण डेव्हलपमेंटची चर्चा करते का? जे पक्ष डेव्हलपमेंटची चर्चा करतात त्याच्याबरोबर लोकांनी राहायला पाहिजे. तुम्ही करणार काहीच नाही. मत चोरी केली, Vote Chori केली.
तुम्हाला वाटतंय घोळ झालाय मतदार यादीमध्ये? कारण विरोधक तसे आरोप करतायत.
बघा, पहिली गोष्ट म्हणजे Election Commission जे आहे तर त्यांच्यावरती अकाउंटेबिलिटी नावाची गोष्ट आहे, उत्तर देण्याची त्यांची जी असायला पाहिजे ते नाही आहे. तुम्ही तुम्हाला उत्तर देणं भाग आहे, तर ते जर नसेल तर मग त्याला डेमोक्रेसी नाही म्हणत.
हो हो.
म्हणजे तशी डेमोक्रेसी असायला पाहिजे. तर पहिली गोष्ट की तुम्ही इलेक्शन कमिशनरलाच प्रश्न विचारून तो वाटेल तशी उत्तरं देतो आणि ते ती उत्तरं पण नसतात. पण त्या मग त्याच्यामुळे संशय पडणं भाग आहे. कुठच्या गोष्टीवरती भरोसा राहणं पण नाही राहत. सो ते आहे.
मतदार म्हणून आज आम्हाला एवढा कंटाळा आलेला आहे की खरं कोण बोलतं हेच समजत नाही आहे. सत्तेमध्ये आहेत ते म्हणतात की आमचं बरोबर आहे, जे सत्तेच्या बाहेर आहेत ते म्हणतात आमचं बरोबर आहे. पण दोन हजार चोवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत मतदार यादीमध्ये जो घोळ होता तो घोळ तुम्हाला कधी दिसला नाही का? आजच तुम्हाला कुठून आठवण झाली? हा आमचा आरोप आहे. जर तुम्हाला वाटतं ना मतदार यादी चुकीची होती, मग त्याच वेळेला तुम्ही बोलायला पाहिजे होतं. ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या तुम्ही त्यावेळेला का नाही बोललात? त्यावेळी तुम्ही गप्प बसलात. मग आज निवडणुका जवळ आल्याच्या नंतर तुम्ही आज जर बोलणार असाल तर मग खरं काय? ज्यावेळी तुम्ही हरता त्यावेळी तुम्ही बोलता, जिंकल्यावर तुम्ही बोलत नाही. आता काँग्रेस जर म्हणते E M E M M machine जी आहे ती खराब आहे, तर ती मशीन जर खराब होती तर तुम्ही ज्यावेळेला तुम्ही जिंकत होता त्यावेळी तुम्ही का नाही म्हणालात की मशीन खराब होती, तुम्ही आम्ही कसे जिंकलो असं तुम्ही का नाही म्हणालात? म्हणजे मी ज्यावेळेला माझी सरशी होते त्यावेळेला मी चांगला आहे आणि माझा ज्यावेळी पराभव होईल त्यावेळी ते चुकीचं आहे. हे चुकीचं आहे ना. तुम्ही जर खेळायचं आहे तर असं खेळा की ज्याच्यामध्ये जय पण होणार आणि विजय पण होणार.
मतदार याद्या म्हणताना मग तुम्ही अगोदरपासून विरोध काय करत होते? जेव्हा तुमचं राज्य होतं तेव्हा तुम्ही का नाही केलं सांगा मला. ते नाही, आता ह्यांच्या राज्याला सदोष आहे म्हटलं त्याला चुकीची गोष्ट आहे.
हम्म.
जो तो दुसऱ्यावर ढकलायला बघतो बस.
हा.
कारण का मी आता ते आता ह्याच्यावर सत्तेवर, मग मी त्यांना बोलण्याचा हक्क आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते पुढं सत्य आल्यावर ते तुम्हाला बोलणार, हे हेच चालणार, बाकी काही नाही.
हो.
लोकांच्याबद्दल काही कामं करायची आहे ती काही ही या लोकांना माहिती नसते.
हम्म.
स्वतःची कामं करायची आणि पोट भरायची, स्पष्ट आहे.
हम्म. हम्म. जर मतदार यादीत इतका घोळ असेल तर निवडणुकांची घाई का होती असा आरोप होतोय.
हो, पण आता मतदान एकदा झालं निवडून की जे घोळपोळ करणार ना ते सर्व एकत्र होणार आहेत.
हा. हम्म. हम्म.
हा पक्षातला त्या पक्षात, त्या पक्षातला ह्या पक्षात, सर्व जाणारच आहेत.
हम्म.
आता कितीही घोळ असला तरी आता त्या घोळामध्ये आता एकमेकांना शिव्या देतील, पण नंतर एकमेकांबरोबर त्यांचं सेटिंग होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मतदार आहे तिथेच राहणार आहे.
हम्म. पण तुम्हाला तुम्ही जेव्हा बघताय या सगळ्या बातम्या, मतचोरी वगैरे वगैरे, काय वाटतं मतदार म्हणून?
हो, मतचोरी ऐंशी वर्ष होते, आजच होते का?
हा. हा.
गेली ऐंशी वर्ष मतचोरीच होते आहे.
हम्म.
कुठे कुठे इमानदारीने सर्व चाललेलं आहे, सर्व तेच चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
पण आताच आठवलं का हे? आताच का आठवलं?
हम्म.
कारण सर्व पक्षांना माहीत आहे, ह्या कुठल्या उमेदवारच कुठल्या पक्षाला माहीत नाही कुठला उमेदवार कुठे आहे तो.
हम्म. हम्म.
आता समजा हे जेव्हा प्रभाग रचना प्रभाग रचना जेव्हा होईल ना तेव्हा ह्या पक्षांना त्या पक्षात उड्या मारतात, ते त्यानंतर ठरेल की Vote Chori हा बोलतो तो तिथे गेल्यानंतर तो नाही बोलणार Vote Chori.
हम्म. बोला बोला तुम्ही. हम्म. हा हा. हो. हम्म.
ते आता सर्व नंतर आता अकरा नऊ नऊ तारीख का अकरा तारीखला आहे ना, त्यानंतरच कळेल काय ते स्पष्ट.
हो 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 हो. तर या सगळ्या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या. एकतीस जानेवारी आधी अ, महाराष्ट्रामध्ये महापालिका असतील, झेडपी असतील, याचबरोबर अ, नगरपालिका, नगरपंचायतीच्या सुद्धा निवडणुका होणार आहेत, हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. अशातच जेव्हा विरोधक आरोप करतात की मतदार यादीमध्ये घोळ आहे, मतदार याद्या सदोष आहेत, हे सगळं असताना या याद्यांसह निवडणुका घेणं मतदारांना चालणार आहे का, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यांची सगळी जी काही मतं होती ती तुम्ही बघितलीच असेल. आता तुम्हाला यावर काय वाटतं, ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्याबद्दलची तुमची काय मतं आहेत हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन प्रणित हाटेसह पूजा सोनावणे, Lokmat.